Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Problem set 6 बघतो आहोत आपण. Problem set 6चा क्वेश्चन नंबर 1 आपला झालेला आहे आणि क्वेश्चन नंबर 2 आणि 3 की जे कन्स्ट्रक्शनच्या संदर्भात आहेत ते आपण बघणार आहोत आता आजच्या या व्हिडिओमध्ये. तर क्वेश्चन नंबर 2 काय आहे? क्वेश्चन नंबर 2 तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात क्वेश्चन नंबर 2 मध्ये? Construct in circle and circumcircle of equilateral triangle DSP. DSP काय आहे तुमचा? एक इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे समभुज त्रिकोण दिलेला आहे की ज्याची प्रत्येक बाजू किती आहे? 7.5 सेंटीमीटर. असं आपल्याला क्वेश्चन दिलेलं आहे. म्हणजे एक तुमचा काय आहे हा DSP काय नावाचा इक्विलॅटरल ट्रायंगल DSP आहे. आता तुम्हाला माहिती ना इक्विलॅटरल ट्रायंगलच्या सगळ्या बाजू काय असतात तुमच्या? सेम असतात. 7.5, 7.5, 7.5 सेंटीमीटर. हां, याचा आपल्याला इन Circle पण काढायचा आहे आणि सरकम सेंटर म्हणजे बाहेरचा पण काढायचा आहे. ही तुमची काय आहे? रफ फिगर आहे किंवा रफ डायग्राम ही इथे आहे. मग measure the radii of both circle, दोघांच्या रॅडियस मेजर करायचे आणि त्यांचा सरकम सर्कलचा आणि इन सर्कलचा काय रेशो आहे तो पण तुम्हाला इथे फाइंड करायला लावलेला आहे. म्हणजे मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे ओरिजिनल डायग्राम काढण्यासाठी? आता तुम्ही इक्विलॅटरल ट्रायंगलची ओरिजिनल डायग्राम इक्विलॅटरल ट्रायंगलच्या बाबतीत लक्षात ठेवायचं की सरकम सेंटरचा पॉईंट आणि तुमचा इन सर्कलचा पॉईंट हा एकच ठिकाणी येत असतो, मध्यभागी एकाच ठिकाणी येत असतो. फक्त कोणत्या त्रिकोणाच्या बाबतीत? Only equilateral triangle. Okay, चला आता आपण आपली ओरिजिनल डायग्राम बघूया. ओरिजिनल डायग्राममध्ये आपल्याला हा 7.5 सेंटीमीटर सगळ्यात पहिले काढून घ्यायचा आहे. 7.5 सेंटीमीटर, 7.5 म्हणजे हे आणि एवढं डिस्टन्स आपण 7.5 अशा पद्धतीने ते काढून घेतलेलं आहे. त्याला नाव काय दिलेलं आहे? त्याला नाव दिलेलं आहे SP. सगळ्यात पहिले आपल्याला ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करावं लागणार आहे. आता इक्विलॅटरल ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करणं खूप सिम्पल आहे. हे जे डिस्टन्स आहे ते कंपासमध्ये एवढं मोजून घ्यायचं, घेतलं, मग इथे ठेवायचं, इकडे एक आर्क काढायचा, इथे ठेवायचं, इकडे एक आर्क काढायचा आणि हे जॉईन करायचं. जॉईन केल्यानंतर मिळाला तुम्हाला इक्विलॅटरल ट्रायंगल. हे जॉईन केलं आणि हे पण काय केलं तुम्ही अशा पद्धतीने जॉईन केलं आणि मग तुमचा हा SP DSP हा इथे नाव द्या 7.5 सेंटीमीटर, हे पण 7.5 सेंटीमीटर, हे पण मिळालं 7.5 सेंटीमीटर. आता ट्रायंगल तर झालेलं आहे. आता आपल्याला याचं इन Circle ड्रॉ करायचं आहे. इन Circle ड्रॉ करायचं म्हणजे आपण काय करतो पहिले त्याचा अँगल बायसेक्टर काढत असतो. ठीक आहे, चला आपण फटाफट अँगल बायसेक्टर ड्रॉ करून घेऊया. अँगल ड्रॉ बायसेक्टर कशा पद्धतीने, याच्या अँगल हे थोडं अंतर घ्यायचं, इकडे इकडे सारखंच घेतलं तरी चालेल कारण का हा इक्विलॅटरल ट्रायंगल आहे म्हणून. थोडं अंतर वाढून घ्या. इकडे आर्क काढला म्हणजे गडबड आपली खिचडी होणार नाही म्हणून मी थोडं लांब लांब काढते. नंतर याचा पण लगेचच काढून घेते.
झालं. आता हे दोघं काय करायचे आपल्याला मस्त जॉईन करायचे, हे आणि हा पॉइंट. ठीक आहे, हा पॉइंट इथे जॉईन केला, हा पण पॉइंट काय केला आपण इथे जॉईन केला आणि आपल्याला आता काय पॉइंट मिळाला, I point मिळाला. म्हणजे आपण इन सेंटर इथून काढू शकतो, या आय आणि याच्या इथे लंब टाकल्यानंतर इन सेंटर काढू शकतो. <coughs> मग हा लंब डायरेक्ट 90 डिग्रीचा काढा किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने, मी तुम्हाला अशा पद्धतीने पण शिकवलेलं आहे. इथून ठेवायचा, इथे ठेवून डायरेक्ट आर्क काढायचा, इथे ठेवून आर्क काढायचा आणि मग काय करायचं, परपेंडिक्युलर ड्रॉ करा. ही प्रॉपर मेथड आहे आपली. ठीक आहे, थोडं तिरकं गेलं. ठीक आहे, मग आता हे आपण जॉईन करणार आहे, बरोबर 90 डिग्रीचं येणार. हा 90 डिग्रीचा झाला. ठीक आहे, याला नाव द्या आय, काय नाव देऊ, I B नाव देऊ. ठीक आहे, आता हे डिस्टन्स घेऊन आपण इन Circle इझिली ड्रॉ करू शकतो. हे आणि एवढं अंतर. ठीक आहे, एवढं अंतर बरोबर त्रिकोणाच्या तीनही बाजूंना ते Circle जे आहे ते काय होणार आहे, टच करणार आहे. बघा, बघा त्रिकोणाच्या तीनही बाजूंना काय केलं त्या सर्कलने अशा पद्धतीने टच केलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इन Circle तर झालंय, आता आपल्याला सरकम Circle काढायचंय. सरकम Circle काढायचं म्हणजे काय करायचं, आपल्याला परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढावा लागत असतो. आता याचा परपॅन्डिक्युलर बायसेक्टर म्हणजे हा काय असणार आहे, हाच याचा परपॅन्डिक्युलर बायसेक्टर असणार आहे. याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आणि हा आला परपॅन्डिक्युलर, याचा परपॅन्डिक्युलर बायसेक्टर म्हणजे हाच असणार आहे म्हणजे तो तुम्हाला डबल इथे काढण्याची काही एक गरज नाही. किंवा तुम्ही याचा पण परपॅन्डिक्युलर बघा, याचा परपॅन्डिक्युलर बायसेक्टर म्हणजे इक्विलॅटरल ट्रायंगलच्या बाबतीत काय असतं, इक्विलॅटरल जो ट्रायंगल आहे त्याचा तुमचा सरकम सेंटरचा पॉईंट आणि तुमचा इन सर्कलचा पॉईंट काय असतो, सेम असतो. मग आता तुम्हाला जर सरकम सेंटर इथे काढायचं असेल तर कसं काढणार रे, हे अंतर घेणार, हे आणि हे एवढं डिस्टन्स घेणार, हे डिस्टन्स घेणार आणि तुम्ही इझिली सरकम सेंटर पण काढू शकता. म्हणजे एकाच वर्तुळाचे आपण काय केलं, सरकम सेंटर पण काढले आणि इन Circle पण काढले. बघा किती छान आलेलं आहे. आता त्यांनी आपल्याला एक क्वेश्चन दिलेला आहे. क्वेश्चन काय दिला की रॅडियस ऑफ सरकम Circle आणि रॅडियस ऑफ इन Circle. मग आता रॅडियस ऑफ सरकम Circle काय आहे तुमची, हे सरकम Circle आहे, त्याची रॅडियस काय आहे तुमची, ही समजा या पॉइंटला आपण DI, ही जी रॅडियस आहे रॅडियस ऑफ सरकम Circle, आणि radius of in circle, of in circle. मग आता रॅडियस ऑफ सर्कम सर्कल जी आहे ती तुमची ही आहे. ही काय आहे? सर्कम सर्कलची रॅडियस आहे. ही जर आपण मेजर केली, ठीक आहे, आपण स्केलने मेजर करूया, किती येते तुमची एक्झॅक्ट? हां, बघा हे डिस्टन्स किती आहे? 4.2 सेंटीमीटर. किती आली ती? 4.2 सेंटीमीटर. आणि रॅडियस, सॉरी, सरकम सर्कलची आली. आणि इन सर्कलची रॅडियस जर तुम्ही केली, इन सर्कल म्हणजे कुठली तुमची रॅडियस ही आणि ही, ही जर तुम्ही मेजर केली तर किती येते बघा, एक्झॅक्ट किती येते? 2.1 सेंटीमीटर. आणि याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं, 21 1 जा 21, 21 2 जा 42, म्हणजे 2:1 रेशो आहे. म्हणजे तुमचा सरकम सर्कल आणि तुमचा इन सर्कल यांचा रेशो फक्त आणि फक्त इक्विलॅटरल ट्रायंगलच्या बाबतीत बरं का, किती येतोय? 2:1 येतोय. किती येतोय? 2:1. सो अशा पद्धतीने प्रॉब्लेम सेट 6 मधला क्वेश्चन नंबर 2 तुमचा इथे झालेला आहे. Let's move to the third question. तर क्वेश्चन नंबर 3 काय आहे जरा समजून घेऊया. क्वेश्चन नंबर जो 3 आहे तो तुमच्यासमोर आहे. Construct triangle NTS whereas NT is equal to 5.7, TS is equal to 7.5 आणि NTS is equal to 110 degree. एक अँगल दिलेला आहे म्हणजे ऑब्ट्यूस अँगल. मग तुमच्या लगेच लक्षात येईल, अरे ऑब्ट्यूस अँगल दिलेला आहे म्हणजे आपल्याला काय करायचं, इन सर्कल आणि सेमी सरकम सर्कल पण काढायचं आहे. मग ऑब्ट्यूस अँगल दिलेला आहे म्हणजे त्याचा जो सरकम सेंटरचा पॉईंट आहे तो ऑब्विसली कुठे येणार आहे तुमचा जो तुमचं जो ट्रायंगल आहे त्या ट्रायंगलच्या बाहेर येणार आहे. तुम्हाला ऑलरेडी मी एक सांगितलं होतं, काय होतं, ॲक्यूट अँगल असेल तर कुठे येणार, ॲक्यूट असेल तर इन येणार, इन लक्षात ठेवायचं. ऑब्ट्यूस असेल तर काय येणार आहे, ऑब्ट्यूस असेल तर आउट. लक्षात, ट्रिक बघा, ऑब्ट्यूसचा ओ, आउटचा ओ, इन अँगल ॲक्यूट अँगलचा I लक्षात ठेवायचा इन, आणि तुमचा राईट अँगल असेल तर मिड पॉईंट ऑफ the हायपोटनसवरती येणार. हे तिन्ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायचे सरकम सेंटरच्या बाबतीत. मग आता आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिले आपण रफ फिगर इथे ड्रॉ करू शकतो आणि रफ फिगरच्या साह्याने आपण मग आपला जो ओरिजिनल ट्रायंगल आहे तो इथे ड्रॉ करायचा आहे. मग ट्रायंगलचं नाव काय आहे तुमचं, NTS. आता ऑब्ट्यूस अँगल आहे म्हणजे मी लगेच अंदाजाने काय करणार आहे, तो ऑब्ट्यूस अँगल 110चा आहे ना, तो अशा पद्धतीने इथे कुठेतरी तुमचा येणार आहे. म्हणजे मी ही रफ डायग्राम तुमची इथे ड्रॉ करते. ही रफ डायग्राम, तिला रफ फिगर नाव द्या, रफ डायग्राम. ओके, हा तुमचा NTS, angle T काय आहे तुमचा 110 डिग्री आहे. मग आता पहिले काय करावं लागणार आहे, याचा अँगल बायसेक्टर अशा पद्धतीने इथे इथे याचा अँगल बायसेक्टर आपल्याला काय करावं लागणार आहे, ड्रॉ करावं लागणार आहे. ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला इथे एक पॉईंट मिळणार आहे. <clears throat> इथे एक पॉईंट मिळेल.
असं आपण पद्धतीने इथे एक पॉईंट मिळणार आहे. अँगल बायसेक्टर ड्रॉ केला त्याला, तो काय असणार तुमचा आय असणार आहे. मग हा पॉईंट घेऊन इथे आपण काय करणार, अशा पद्धतीने एक परपॅन्डिक्युलर ड्रॉ करणार आणि त्याच्या साह्याने आपण काय करणार, इथे इन Circle जे आहे की जे याला टच करणार आहे तुमच्या, असं इन Circle आपण तुमच्या याच्या साह्याने ड्रॉ करणार आहे. तुमचं सरकम सेंटर पण काढायचं आहे. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे अँगल बायसेक्टर पण काढावं लागणार आहे. ह्या लाईनचा किंवा ह्या लाईनचा किंवा कुठल्याही लाईनचा अँगल बायसेक्टर काढल्यानंतर, समजा अँगल बायसेक्टर काढल्यानंतर याचा ह्या लाईनचा इथे येईल, त्याच्यानंतर दुसरी जी लाईन आहे याचा काढल्यानंतर काय येईल, याचा समजा इकडे येईल कुठे, तर हा पॉईंट जो आहे तो बाहेर येणार आहे आणि आपण मग अशा पद्धतीने सरकम सेंटर इथे टच करणारा सरकम सेंटर पण काढणार आहे. ही झाली तुमची रफ डायग्राम की जी इम्पॉर्टंट आहे. पण तुम्ही हे डायरेक्टली अशा पद्धतीने रफली काढू शकतात. आता आपण ओरिजिनल डायग्राम समजून घेऊया. आणि हे डिस्टन्स पण दिले तुम्हाला 7.5 सेंटीमीटरचं डिस्टन्स दिलेलं आहे. त्याच्यानंतर अजून तुमचं जे TS distance आहे, नंतर NT जे डिस्टन्स आहे ते तुम्हाला 5.7 सेंटीमीटर. हे का काढायचं असतं आपल्याला, ही डायग्राम ओरिजिनल काढायला सोपी जावी म्हणून. मग आता आपण काय करणार आहोत, आपली ही ओरिजिनल डायग्राम काढण्यासाठी हे 7.5 सेंटीमीटर मोजून काढूया. हे झालं तुमचं 7 आणि हे झालं तुमचं 5. हे झालं तुमचं 7.5 centimetre distance, 7.5 centimetre. TS नाव दिलं. हे किती तुमचं, किती रे, 5. पहिले आपण हा अँगल 110चा काढून घेऊया. आलं लक्षात? 110 म्हणजे हा 100 हां आणि 110 इथं ठेवलं. मग आता हे जे डिस्टन्स आहे हे आपण अशा पद्धतीने जॉईन करू. 110 झालं. आता हे किती रे, 5.7. ते आपण तुमच्या राऊंडरमध्ये 5.7 म्हणजे 5च्या पुढे 7 लाईन हे मोजून घेऊ. ह्या 5.5 आणि हे काय झालं तुमचं 5.7, हे मोजून घेतलं. ठीक आहे, इथं ठेवलं, इकडे आर्क काढला. हे डिस्टन्स किती झालं तुमचं आता बघा, प्रॉपर व्यवस्थित काढायचे, पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा हा चॅप्टर आहे तुमचा. खूप छान आणि खूप सिम्पल आहे. एन ह्या पॉईंटला एन नाव दिलं. हा आणि हा पॉईंट जॉईन करूया म्हणजे ट्रायंगल कंप्लीट होईल आपला. ट्रायंगल पण कंप्लीट झाला आहे. आता आपल्याला काढायचं याचं इन Circle. In Circle draw करण्यासाठी काय करावं लागणार, दोन अँगल बायसेक्टर काढावं लागणार आहे. हा 110चा काढूया पहिले. थोडं डिस्टन्स घेऊया, इकडे आर्क इकडे आर्क काढूया. हे अंतर थोडं वाढवून घेऊया. इकडे आर्क जाईल, इकडे आर्क, हे जॉईन करूया. त्यानंतर याचा पण अँगल बायसेक्टर काढूया. इथं ठेवलं, इथे काढूया अशा पद्धतीने. त्यानंतर हे डिस्टन्स आहे थोडं वाढवून घेऊ, इकडं आर्क आणि थोडं जास्त घेते म्हणजे ते कसं खिचडी दिसणार नाही त्या डायग्राममध्ये.
बरोबर जॉईन करायचं असं. आणि हा मिळाला आपल्याला पॉईंट काय, I in सेंटरचा पॉईंट मिळालेला आहे. आणि इथून काय करणार आपण आता, परपेंडिक्युलर ड्रॉ करणार आहे. परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं म्हणजे इथून 90 डिग्रीचा आपल्याला इथे परत आर्क काढावा लागणार. इथे आर्क, इथे आर्क. मग इथे ठेवून तुम्ही किती मोठा काढू शकता आर्क काढा, इथे आर्क काढा. ठीक आहे, हा परपेंडिक्युलर ड्रॉ आपण केलेला आहे 90 डिग्रीचा. हे 90 डिग्री. आणि इथून आपण डिस्टन्स घेऊन आपण आता इन Circle सगळ्यात पहिले ड्रॉ करणार आहोत. इन Circle, आता हे डिस्टन्स घेऊन एवढं डिस्टन्स बघा बरोबर तो. ठीक आहे, अशा पद्धतीने थोडं टच व्हायचं बाकी आहे आपलं. बरोबर एक्झॅक्ट येत असतं ते. त्यानंतर सरकम सेंटर काढायचं असेल तुम्हाला तर काय करावं लागणार आहे, याच्या परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा, याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, इथं ठेवायचं आर्क, इथे ठेवून आर्क काढायचा, त्याच्यानंतर इथे ठेवायचा आर्क काढायचा, इथे ठेवायचा आर्क काढायचा, हे जॉईन करायचं. हे जॉईन केलं बरोबर, याच्यावरती हा काय झाला, परपेंडिक्युलर झाला. नंतर याच्या पण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स. इथे ठेवा आर्क, इथे ठेवा आर्क. थोडी खिचडी खिचडी दिसेल पण येईल बरोबर, व्यवस्थित काढू आपण. नंतर इथे ठेवला, हा आर्क आपण कंप्लीट केला. ठीक आहे, आणि ह्या आणि हे दोघं आर्क एका पॉईंटमध्ये येऊन भेटले पाहिजे बरोबर. ते दोघं जे आहे ते बाहेर येऊन भेटतात कारण ऑब्ट्यूस अँगल आहे. हा पॉईंट काय झाला तुमचा, सी, सरकम सेंटरचा सी पॉईंट झाला. ठीक आहे, एवढे आर्क पाहून घाबरून जाऊ नका, सोपं आहे. तुम्ही जे नेहमीची मेथड करतात तसंच करायचं आहे, वेगळं असं काही नाही आहे. ठीक आहे, आणि मग हे पॉईंट तुम्ही घेऊन, हे जे डिस्टन्स आहे हे घेऊन तुम्ही सरकम सेंटर ड्रॉ करू शकता. बघा इथं टच होईल, इथं पण टच होईल तुमचं. सरकम सेंटर एकदम एक्झॅक्ट आलेलं आहे आपलं, फक्त इन सेंटर थोडंसं इथे टच व्हायचं बाकी आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुमचा प्रॉब्लेम सेट 6 मधला क्वेश्चन नंबर 3 पण इथे झालेला आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.